नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण टोमॅटो ऑमलेट बनवणार आहोत. साधी सोपी, चवीला एकदम टेस्टी आणि झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर टोमॅटो ऑमलेट कसं बनवायचं ते पाहूया. तर टोमॅटो ऑमलेट बनवण्यासाठी मी इथे 2 पिकलेले टोमॅटो असे कट करून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. आणि आता पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेऊया. तर हे पहा, सर्व साहित्य अगदी व्यवस्थित बारीक झालेले आहेत. छानपैकी याची पेस्ट बनवून तयार झाली. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये ओतून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून हे पाणी आपण या मिश्रणामध्ये ओतूया. आता यामध्ये 1 वाटी बेसन पीठ टाकूया. तर हे बेसन पीठ मी चाळून घेतलं होतं. बेसनामुळे मिश्रणाला बाइंडिंग छान येतं. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बारीक रवा वापरलात तरीही चालेल, कारण तांदळाच्या पिठामुळे किंवा रव्यामुळे हे टोमॅटो ऑमलेट छान कुरकुरीत बनून तयार होतं. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकूया. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून याचं बॅटर तयार करून घेऊया. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकू नका, नाहीतर मग हे मिश्रण खूप पातळ होऊन जाईल, खूप सैलसर होऊन जाईल. कारण आपल्याला हे बॅटर थोडं घट्टच बनवायचं आहे. तर थोडं थोडंसं पाणी टाकून याचं आपण बॅटर बनवून तयार करून घेऊया.
तर पहा, इथे मी बॅटर बनवून तयार केलेलं आहे. तव्यावर हे मिश्रण व्यवस्थित सोडता येईल अशा पद्धतीने पाणी टाकून हे मिश्रण मी बनवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप पातळ पण नाहीये आणि खूप घट्ट पण नाहीये. आता लगेचच आपण याचे ऑमलेट बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यावर थोडंसं तेल सोडूया. आणि मध्यम आचेवर पळीने किंवा पेल्याने हे बॅटर या पॅनमध्ये सोडूया. तर पहिले कडेकडेने सोडायचं आणि त्यानंतर मध्यभागी सोडायचं. थोडंसं पसरून घेऊया. कारण मध्यभागी पॅन जास्त गरम झालेला असतो, त्यामुळे कडेकडेने पहिले बॅटर सोडून घ्यायचं आणि त्यानंतर मध्यभागी सोडायचं. आता साधारण मिनिटभराने यावर आपण तेल सोडून घेऊया. आणि ऑमलेटच्या कडा थोडंसं सैलसर करून हे ऑमलेट आपण पलटून घेऊया. तर पहा, एका बाजूने हे ऑमलेट छानपैकी भाजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर ऑमलेटची दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. आता साधारण 1 ते 1.5 मिनिटांनी हे ऑमलेट आपण पलटून घेऊया. तर पहा, दोन्ही बाजूने हे ऑमलेट छानपैकी भाजलेलं आहे. यावर तेल सोडूया. छान क्रिस्पी झालंय, तुम्ही पाहू शकता. आणि आता हे ऑमलेट काढून घेऊया. तर पहा, किती सुंदर हे ऑमलेट बनवून तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने सर्व ऑमलेट आपण बनवून घेऊया. तर इथे मी सर्व टोमॅटो ऑमलेट बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे ऑमलेट किती सुंदर बनवून तयार झालेत. हे पहा, दोन्ही बाजूने छानपैकी भाजले आहेत आणि छान जाळीदार बनवून तयार झालेत.
हे टोमॅटो ऑमलेट तुम्ही टोमॅटो सॉस किंवा तुमच्या आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता. सकाळी नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.